नवीन वर्षामध्ये वाशिम, अकोला, लातूरसह आणखी 2 बाजार समित्यांमध्ये सोयाबीनने पार केला 5000 रुपयांचा टप्पा. जानेवारी महिन्यात सोयाबीनला मिळणार तब्बल 7000 रुपयांचा बाजारभाव. राज्यात नवीन वर्षामध्ये निर्माण झालेली सोयाबीनची टंचाई सध्या त्या ठिकाणी शिगेला पोहोचली आहे. बियाण्याच्या सोयाबीनला सध्या 5500 ते 7000 रुपयांच्या दरम्यान त्या ठिकाणी कंपन्यांकडून बाजारभाव दिला जातोय. शिवाय सोयाबीनची जी काय निर्यात आहे ती देखील यावर्षी त्या ठिकाणी विक्रमी पातळीवरती होण्याचा अंदाज आहे. उत्पादन कमी झाल्यानं राज्यामध्ये त्या ठिकाणी सोयाबीनचा हंगाम सुरू झाल्यापासून सोयाबीनला बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढत चाललेले आहे. बहुतांशी शेतकऱ्यांनी जे काही सोयाबीन होतं ते मागच्या वर्षी कमी बाजारभावात विकलं होतं, त्यामुळे याही वर्षी बाजारभाव पडतील या भीतीनं लवकर विकून टाकला आणि सोयाबीनला बाजारभाव हे त्यानंतर कडाडले. याशिवाय सोयाबीनची आवकही सध्या राज्यामध्ये त्या ठिकाणी कमी आहे आणि ही सततची कमी होणारी आवक यामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये जानेवारी महिन्यामध्ये तब्बल 7000 रुपयापर्यंत वाढ होऊ शकते असं बाजारभाव अभ्यासकांचं म्हणणं आहे. त्यामुळे याविषयी सविस्तर अपडेट व्हिडिओच्या माध्यमातून त्या ठिकाणी जाणून घेण्याचा प्रयत्न करतो. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. चॅनलवरती जर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. शेतकरी बंधूंनो, मध्य प्रदेशात भावांतर योजनेतून झालेली खरेदी आणि महाराष्ट्रामध्ये हमी भावाचा खरेदीचा वाढलेला वेग यामुळे सोयाबीनच्या दरामध्ये 2 आठवड्यामध्ये जवळपास 200 रुपयापर्यंत सुधारणा झाली. पुढील काळात बाजारातील जी काही आवक आहे ती आणखीन कमी होण्याची शक्यता त्या ठिकाणी वर्तवली आहे आणि त्यामुळं जानेवारी महिन्यात हे जे काही दर आहेत ते अजूनही 200 ते 300 रुपयांनी त्या ठिकाणी वाढू शकतात असा अंदाज बाजारभाव अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. एकंदरीतच आपण जर का पाहिलं तर त्या ठिकाणी देशातील बाजारामध्ये सध्या सोयाबीनची आवक ही टिकून जरी असली तरी सरासरीपेक्षा आता कमी आहे. रोज बाजारात 2 ते 2.5 लाख क्विंटल सोयाबीन त्या ठिकाणी बाजारात येतं, परंतु मध्य प्रदेशातील सोयाबीन आवक यंदा सुरुवातीपासून अधिक आहे आणि मध्य प्रदेशात यंदा सोयाबीनने भावांतर योजना त्या ठिकाणी राबवल्यामुळे त्या ठिकाणी सोयाबीन त्या मध्य प्रदेशमध्ये जास्त येत आहे. एकंदरीतच बाजारभाव आणि हमीभावातील फरक सरकार शेतकऱ्यांना देत असल्यामुळे मध्य प्रदेशातील शेतकरी सोयाबीनची विक्री ही सातत्यानं त्या ठिकाणी करत आहे. महाराष्ट्रातील आवक मात्र त्या ठिकाणी कमी आहे. मध्य प्रदेशातील बाजारामध्ये दररोज त्या ठिकाणी 1 ते 1.5 लाख क्विंटल तर महाराष्ट्रातील बाजार समित्यांमध्ये 1 लाख क्विंटलच्या दरम्यान त्या ठिकाणी रोजची आवक दिसते. तर इतर राज्यामध्ये त्या ठिकाणी 30 ते 40 हजार क्विंटल ही सोयाबीनची आवक होत आहे. एकंदरीतच मध्य प्रदेशातील भावांतर योजनेतून आतापर्यंत जवळपास आपण जर का पाहिलं तर 12 ते 14 लाख टन सोयाबीनची विक्री झाली असून सरकारनं 1300 कोटींचा भाव फरक हा शेतकऱ्यांना दिला आहे. राजस्थानमध्ये यंदा उत्पादनात मोठी घट आहे, त्यामुळे आवक कमी आहे. एकंदरीतच व्यापारी कमी दरामध्ये सोयाबीन घेऊन त्या ठिकाणी स्टॉक करते आणि महाराष्ट्रातही हमी भावाने खरेदी वाढत आहे याचा आधार सोयाबीनच्या दराला त्या ठिकाणी मिळतोय. दुसरी गोष्ट म्हणजे आपण जर का बघितलं तर सोयाबीनचे जे काय दर आहेत ते सोयाबीनचे दर सध्या प्रति क्विंटल पाठीमागं त्या ठिकाणी 4400 ते 4800 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव त्या ठिकाणी आता सर्वच बाजार समितीमध्ये मिळतोय. प्रक्रिया प्लांटचे देखील जे काय दर आहे ते 4900 ते 5100 रुपयांच्या घरामध्ये आहे. तसंच जर का आपण जो काय NCDEXच्या डिलिव्हरी केंद्रावरती 5000 ते 5100 रुपयांचा व्यवहार होत आहे. तर बियाण्यांच्या सोयाबीनला सध्या 5500 ते 7000 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळत असून सोयाबीनचे दर देखील त्या ठिकाणी आता वाढलेले आहेत आणि सोयाबीनला जवळपास टनापाठीमागे त्या ठिकाणी 35,000 ते 38,000 रुपयाच्या दरम्यान बाजारभाव मिळतोय. एकंदरीत सोयाबीनची निर्यात देखील ही त्या ठिकाणी भारतामधून वाढलेली असून सध्या या सोयाबीनच्याच पार्श्वभूमीवरती सोयाबीनला हे बाजारभाव हे त्या ठिकाणी वाढलेले आहेत. दुसरी गोष्ट जर लक्षात घ्यायची जर झाली तर राज्यात आतापर्यंत 4 लाख टन सोयाबीनची हमीभावानं खरेदी झाली आणि खरेदी केंद्रांची संख्या आता वाढली. तसंच सरकारनं सोयाबीन नोंदणीसाठी 31 जानेवारीपर्यंत त्या ठिकाणी मुदतवाढ दिली आणि त्यामुळे हमीभावाने खरेदीत आणखी वाढ होण्याची शक्यता आहे. रोज 20 ते 30 हजार टन सोयाबीनची खरेदी होत असल्यामुळं खुल्या बाजारातील दर हे त्या ठिकाणी सुधारलेले आहे आणि यामुळं खरेदी काहीशी कमी होत आहे. मात्र तरी बहुतांश शेतकऱ्यांचा जो काही ओढा आहे तो आता हमी भावानं खरेदी करत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुमच्याकडे जर का सोयाबीन त्या ठिकाणी असेल आणि तुम्हाला जर ते विक्री जर करायचं असेल चांगल्या भावाने तर त्या ठिकाणी रोजच्या बाजारभाव पाहून त्या ठिकाणी विक्रीचं नियोजन करणं हे तुमच्यासाठी अधिक नफ्याचं त्या ठिकाणी ठरू शकतं.